काकासाहेब हिरालाल चौधरी यांची वयाच्या 86व्या वर्षी प्राणज्योत मावळली. आज दुपारी 3 वाजता पी. के. पाटील विद्यालयाच्या प्रांगणावर त्यांच्यावर अंतिम संस्कार होणार आहेत. नंदुरबार शहरातील सामाजिक व राजकीय क्षेत्रात गेल्या 60 वर्षाच्या कार्यकाळात आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे, विविध क्षेत्रात तसेच विविध ठिकाणी सामाजिक पदावर असलेले अखिल भारतीय तैलिक महासभेचे प्रांतीय उपाध्यक्ष कैलासवासी काकासाहेब हिरालाल मगनलाल चौधरी यांच्या वयाच्या 86व्या वर्षी आजारानं आज पहाटे 3 वाजेच्या सुमारास दुःखद निधन झाले. त्यांची अंत्ययात्रा 15 नोव्हेंबर शनिवार रोजी दुपारी 3 वाजता राहत्या घरून निघणार आहे. अंतिम संस्कार विधी सहकार महर्षी पी. के. पाटील महाविद्यालयाच्या प्रांगणात, कोकणी हिल, दंडपाणेश्वर रोड या ठिकाणी करण्यात येणार आहे. अहिरराव परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परमेश्वर मृतात्म्यास शांती देवो व परिवारातील सदस्यांना दुःख पेलण्याची शक्ती देवो.